चार दाण्याचं हजारो दाणे करण्याची क्षमता ज्याच्या अंगी असते त्याला बळीराजा म्हणतात. पण निसर्गाच्या सातत्यानं येणाऱ्या प्रतिकूल हवामानाच्या समस्या, त्याचबरोबर आसमानी आणि सुलतानी म्हणजे सरकारी धोरणं देखील शेतकऱ्यांच्या विरोधात असल्यामुळं शेतकऱ्यांना खूप मोठ्या समस्या येतात. पण शेतकरी हाडाचा कष्टकरी असतो आणि त्यामुळंच या शेतकऱ्याला प्रत्येक संकटातून पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देते ती त्याची काळी आई. 9 एप्रिल 2023चा दिवस इंदापूर तालुक्यातल्या जाचक वस्तीचा शेतकरी कधीच विसरणार नाही. त्याची संपूर्ण शेती उद्ध्वस्त झाली. अवघं 1 एकर क्षेत्र, पण या एका एकर क्षेत्रामध्ये हा शेतकरी दरवर्षी 10 ते 15 प्रकारची पिके घेतो आणि एका एकरात सुद्धा लखपती बनता येतं याचा मूर्तिमंत एक प्रत्यय आणून देतो. रोहित रणवरे आणि बाळासाहेब रणवरे हे बापलेक यामध्ये राबत असतात. पण 9 एप्रिल 2023 असेल किंवा 15 एप्रिल 24 असेल, त्यांची ही शेती गारपिटीनं उद्ध्वस्त केली. सलग 2 वर्ष ही शेती उद्ध्वस्त झाली, पण शेतकऱ्यानं मात्र धीर सोडला नाही. तो खचला, पण त्यानं धीर सोडला नाही आणि त्याच मातीत घट्ट पाय रोवून उभा राहत राहत त्या संकटाशी त्याने दोन हात केले. यावर्षी देखील त्याला गारपिटीचा, नुकसानीचा सामना करावा लागला, पण तो घाबरला नाही. त्यानं पुन्हा शेती उभा केली. कशी केली पहा. संकट तर येतेच राहतील हो, पण शेतीशिवाय पर्याय नाही. अशा शेतकऱ्यांसाठी हे उदाहरण अनुकरणीय असं आहे. बाळासाहेब रणवरे आणि रोहित रणवरे यांनी पुन्हा कंबर कसली आणि पुन्हा शेवग्याची बाग उभी केली. पहा, पुन्हा शेवग्याला शेवगा फुटलेला आहे. तब्बल 13 प्रकारची पिकं या शेतात पुन्हा उभारली आहेत. दोडका, शेवगा, कोबी, श्रावणी घेवडा, साधा घेवडा, मुळा, गवार, कोथिंबीर, भोपळा, ढेचा, पालक, मेथी, चाकवत, लिंबू, पेरू, चिक्कू ही फळझाडापासून पालेभाज्यापर्यंतची सगळी पिकं पुन्हा त्याच्या शेतात डोलू लागली आहेत. आज बाजारात त्याच्या दोडक्याला 50 रुपये किलोप्रमाणे भाव मिळतोय. शेवग्याला 120 रुपये किलोपर्यंत, श्रावणी घेवडा 50 रुपये किलोपर्यंत, साधा घेवडा 70 रुपयापर्यंत, मुळा एका नगाला 10 रुपयापर्यंत, गवार प्रति किलो 80 रुपयापर्यंत, तर कोथिंबिरीच्या, पालकाच्या, मेथीच्या व चाकवतीच्या जुड्या 5 रुपयेप्रमाणे विकले जात आहेत. एक महत्त्वाची गोष्ट अशी की हा शेतकरी स्वतः पिकवतो, स्वतः विकतो, त्यामुळे त्याला भाव देखील मिळतो. पण एक सगळ्यात महत्त्वाचं की एवढा भाव दिसत असला तरी प्रत्यक्षात सातत्यानं आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना या शेतकऱ्याला करावा लागतो. त्यातूनही हा शेतकरी उभारी घेतो. हेच सगळ्या शेतकऱ्यांसाठी अनुकरणीय, प्रेरणादायी आणि अत्यंत महत्त्वाचं मौल्यवान देणं आहे.
नमस्कार, मी रोहित बाळासाहेब रणवरे. गेल्या एप्रिल महिन्यामध्ये अवकाळी पावसाच्या नुकसानीमुळे सर्व पिकांचे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. परंतु गेल्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये माझे वडील श्री बाळासाहेब तुकाराम रणवरे यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे नंदनवन परत फुलवलेले आहे. याच उद्देशाने की दरवर्षी आम्ही नवनवीन प्रयोग करत राहतो, दरवर्षी पाऊस येत राहतो, दरवर्षी नुकसान होत राहतं. फक्त एवढीच आशा राहते की यावर्षी तरी काही ना काही आपल्याला नफा मिळेल या उद्देशाने. परंतु दरवर्षी काही ना काही अवकाळी पावसाचा फटका, गारपिटीचा फटका, अशा आसमानी संकटांना, नैसर्गिक संकटांना आम्हाला सामोरे जावं लागत आहे. आता 1 एकर शेतीमध्ये कमीत कमी 13 पिकांचा उपक्रम माझ्या वडिलांनी राबवलेला आहे. शेवगा, दोडका, भोपळा, मुळा, गवार, पावटा, श्रावणी घेवडा, डेसा, कांदा इत्यादी पिकांचा उपक्रम ते राबवत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तेच पिकवतात आणि तेच माल बाजारला ते स्वतः विकतात. त्यामुळे पूर्णपणे चांगल्या पद्धतीचा माल विकला जातो आणि उच्च प्रतीचा दर्जाही मिळाला जातो. धन्यवाद.